नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सेंदूरची ओळख दाखवणार आहे आणि सेंदूर कसा तयार होतो ते दाखवणार आहे. मी मागे एक व्हिडिओ टाकले, ते सेंदूरला फुलं कशी लागतात तो व्हिडिओ टाकला आहे. त्यानंतर सेंदूरला फळ कसं लागतं आणि ते फळ फुटल्यानंतर त्यातून बी कसं निघतं हा देखील व्हिडिओ टाकला आहे. तर हे फळ आता सेंदूरचं आहे, मी माझ्या गार्डनमधून काढून आणलं आहे आणि त्यामध्ये हे बी दिसतं आहे, तर हे बी आपण काढायचं आहे. पूर्वी अशा पद्धतीने सेंदूर काढला जायचा. तर हे बी जे आहे दिसतंय तुम्हाला सेंदुरी रंगाचं, अगदी दोनच बी घेतले हातावर. ओरिजनल शेंदूर कसा तयार करायचा आहे, तर हे बी आहे आणि हे बी आपण फक्त वाटीमध्ये मी तो पाण्यामध्ये फक्त हात बुडवलेला आहे, बोट बुडवला आहे आणि ह्या पद्धतीमध्ये पाहू शकता तुम्ही सेंदूर कसा निघाला आहे. आणि हा ओरिजनल शेंदूर आहे, याला खूप सारा सुगंध, सुंदर असा ओरिजनल सुगंध आहे आणि हा तुम्ही देवाला लावू शकतात. पूर्वी अशा पद्धतीचा सेंदूर मारुतीला किंवा देवांना लावला जायचा. अशा पद्धतीत पहा बोट किती सुंदर लाल झालेला आहे. आणि हा तुम्ही जर एक टिपका जर कपाळाला रोज लावला तर हा दिवसभर आपला हा सेंदूर निघत नाही. अशा पद्धतीचा हा ओरिजनल शेंदूर आहे. कोणाला बी हवं असेल तर ही दुर्मिळ अशी वनस्पती आता सध्या दुर्मिळ होत चाललेली आहे, तर ही दुर्मिळ वनस्पती आहे. कोणाला बी लागणार असेल तर तुम्ही बी अवश्य मागवा, कारण ह्या बीची रोपं कशी तयार करायची हा पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी दाखवणार आहे. तर तुम्ही हे बी माझ्याकडनं मागवू शकतात आणि अशा पद्धतीने रोज आपण तुम्ही सेंदूर कपाळाला लावू शकतात. पूर्वी बाया असा सेंदूर लावायच्या. तर हे बी तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा मोबाईल नंबर आहे 8888034249. या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही हे बी मागवा, मी तुम्हाला हे बी अवश्य पाठवेन आणि ओरिजनल आपल्याला सेंदूर मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. आणि ह्यापासून रोपं कशी तयार करायची, तुम्ही घरी रोपं तयार करू शकतात. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्मिळ वनस्पतीच्या व्हिडिओमध्ये.